मित्रांनो नमस्कार. जमनापरी आणि शिरोही 8शेळ्या 14पिल्ला असा पूर्ण लॉट विक्रीसाठी आहे. किंमतही सांगितली आहे. पुढे हे पहा, सुरुवातीला या पहा, या 3 शिरोही शेळ्या आणि सोबत 4 पिल्ल. प्युअर शिरोही या 3 शेळ्या फ्रेश 8 दातावर आहेत आणि सोबत 4 पिल्ल आहेत, ते जमनापरी क्रॉसचे पिल्ल आहेत मित्रांनो. 2.5 महिन्याचे पिल्ल आहेत, 2 पाटी आणि 2 बोकड. पिल्लांचं वजन आहे 10, 13, 18 आणि 20 किलो. शेळ्यांना दूध चालू आहे. या 3 शेळ्या आणि 4 पिल्ल अशा या 7 नगाच्या लॉटची किंमत सांगितलेली आहे 60,000 रुपये. प्युअर शिरोही 3 शेळ्या सोबत जमनापरी क्रॉस 4 पिल्ल, 2 बोकड 2 पाटी, 7 नगाच्या लॉटची अपेक्षित किंमत 60,000 रुपये सांगितलेली आहे. किंमत थोडीफार कमी जास्त होईल. प्युअर शिरोही या 3 शेळ्या सोबत जमनापरी क्रॉस पिल्ला. आणि यानंतर हे पहा, प्युअर जमनापरी या 5 शेळ्या आणि सोबत 7 पिल्ला आहेत. या 5 शेळ्यामधल्या 3 शेळ्या फ्रेश 8 दातावर आहेत, एक शेळी 4 दात झालेली आहे आणि एक शेळी 6 दातावर आणि सोबत पिल्ला आहेत 7, ते आहेत 2.5 महिन्याचे, 3 बोकड आणि 4 पाटी. पिल्लांचं सरासरी वजन आहे 12 ते 18 किलोपर्यंत. या 5 शेळ्या आणि 7 पिल्लं अशा या 12 नगाच्या लॉटची किंमत सांगितलेली आहे 1,01,000 रुपये. 5 शेळ्या 7 पिल्लं 12 नगाच्या लॉटची किंमत 1,01,000 रुपये सांगितलेली आहे. किंमत कमी जास्त होणार आहे मित्रांनो. आणि यानंतर हे पहा, हे प्युअर जमनापरी हे 3 आदन बोकड आहेत, 9 महिन्याचे बोकड आहेत मित्रांनो. वजन आहे 31, 35 आणि 38 किलो. या 3 नगाच्या लॉटची किंमत सांगितलेली आहे 51,000 रुपये. वजन 31, 35, 38, वय 9 महिने, प्युअर जमनापरी 3 नगाच्या लॉटची किंमत 51,000 रुपये सांगितलेली आहे. गाव मिरजगाव, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क करण्यासाठी स्क्रीनवर 2 मोबाईल नंबर दिलेले आहेत, तर नक्की संपर्क करा कुणाला खरेदी करायचा असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. धन्यवाद.